NANDURBAR प्रतिनिधी, दिनांक 8/10/2025 ते 9/10/2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील अतिदुर्गम आदिवासी जिल्ह्यात महिला आर्थिक विकास महामंडळ माविम नंदुरबार अंतर्गत विविध उपक्रमाची पाहणी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी IFAD, International Fund Agriculture Developmentचे प्रतिनिधी नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. या प्रतिनिधी मंडळामध्ये मा केविन इटली देशातून, श्रीमती गायत्री मॅडम दिल्ली, तसेच श्रीमती चित्रा मॅडम, महिला आर्थिक विकास महामंडळ मुख्यालय मुंबई यांचा या दौऱ्यात समावेश होता. दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी IFAD प्रतिनिधींनी नंदुरबार तालुक्यातील पिंपळदा गावाला भेट दिली. माविमच्या विविध उपक्रमांमध्ये सक्रिय असलेल्या महिलेशी थेट संवाद साधण्यात आला. श्रीमती महिला प्रमिला वसावे व श्रीमती कौशल्या वळवी यांच्या यशोगाथा जाणून घेण्यात आल्या आणि त्यांचे चित्रीकरणही करण्यात आले. तुडवत येथील श्रीमती आशा वळवी यांनी तयार केलेल्या विविध वनौषधी उत्पादने यांची माहिती घेण्यात आली आणि काही उत्पादने प्रतिनिधींनी प्रत्यक्ष खरेदीही केले. यानंतर ग्रामपंचायत, गाव विकास समिती, महिला आर्थिक विकास महामंडळ, मित्रमंडळ व DSC संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या झाडे लागवड उपक्रमांना भेट देण्यात आली. तसेच पाणी फाउंडेशनच्या सहकार्याने माविम मित्र मंडळाच्या पुढाकाराने उभारलेल्या सामायिक शेती प्रकल्पाची पाहणी करण्यात आली. दिनांक 9/10/2025 रोजी IFAD प्रतिनिधींनी धडगाव तालुक्यातील बुजगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेले गाव हरणखुरी येथे भेट दिली. या भेटीत पारंपरिक बीज बँकेचा अभ्यास केला. सीड बँकेच्या कार्यपद्धतीची माहिती श्रीमती वसीबाई मोसडा पावरा यांनी दिली. पारंपरिक बीज साठवणूक आणि संवर्धनाच्या उपक्रमांची प्रशंसा करण्यात आली.
तसेच येथील एकलव्य महिला बचत गटाने तयार केलेल्या जैविक खतांचे निरीक्षण झाले. शेततळ्याचे व्यवस्थापन व वृक्ष संवर्धनाबाबत देखील माहिती घेण्यात आली. हा दौरा महिला आर्थिक विकास महामंडळाच्या विविध ग्रामीण विकास उपक्रमांची माहिती देणारा आणि स्थानिक महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारा ठरला. IFAD प्रतिनिधींनी महिलांच्या स्वयंसहायता महिला बचत गटाच्या कामाची प्रशंसा केली आणि पुढील सहकार्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी IFAD प्रतिनिधीसह संपूर्ण दौऱ्यात माविमचे नाशिक विभागाचे विभागीय सल्लागार, माविम NANDURBAR जिल्हा कार्यालयाचे अधिकारी, सीमारसी व्यवस्थापक, लेखापाल, सहयोगिनी, फील्ड वर्कर, उपजीविका सल्लागार, महिला सदस्य आदी उपस्थित होते.